आवाज तर बसला, जास्त काय बोलणार नाही, कारण सर्व मान्यवर बोलून मोकळे झालेले दिसत आहेत. पहिल्या प्रथम या गावामध्ये तसे बरीचशी मंदिरे आहेत, त्यामध्ये गणराया, हनुमंतराया, दत्तगुरुराया, प्रभू रामचंद्रराया, शनी मंदिर, ग्रामदैवत या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज यांना वंदन करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, व्यासपीठावरील उपस्थित असलेले Shivsena, Rashtrawadi Congress, Bharatiya Janata Party, R P I या सर्व आमच्या महायुतीचे सन्माननीय मान्यवर जे सुभाष शेठ निकम, निलेश महाडिक, आमचे सर्व मुस्लिम बांधव, आमच्या सर्व पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी, माझे उपस्थित सर्व या पंचायत समिती गणातील कार्यकर्ते, फार वेळ घेणार नाही आहे, कारण आपण सगळ्यांना ऐकलं असाल. आम्ही बाकी काही जास्त बोलणार नाही आहे, कारण विकासने आता वस्तुस्थिती सांगितलेली आहे आणि वीस तारखेला होणारी निवडणूक ही तुमच्या या भरत शेठला चौथ्या वेळेला निवडून देण्यासाठी आपण सर्व मंडळी तयार आहात हे मला पूर्ण कल्पना आहे. विरोधक त्यांचं काम करतायत, आपण आपलं काम करतोय आणि हे सगळं करत असताना विकास कामं हे राहू द्या बाजूला, परंतु ज्या लाभाच्या योजना आम्ही दिलेल्या आहेत आमच्या महिला भगिनी असतील या इतर काय कार्यकर्ते मंडळी असतील, आणि ही निवडणूक जास्तीत जास्त पुढे नेण्याचं काम जर कोण करत असेल तर या माझ्या लाडक्या बहिणी करता येईल, हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. मंडळी, आपलं सरकार आलं, आपलं मुख्यमंत्री झाले आणि पहिली योजना जर कुठली आणली असेल तर आमच्या महिलांना एस टीमध्ये अर्ध तिकीट, अर्ध तिकीट मिळतंय का एस टीमध्ये? दुसरी योजना आणली मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी योजना, लेक लाडकी, लेक लाडली लखपती ही योजना अजून बऱ्याचशा महिलांना माहिती पण नाही, तिची माहिती करून घ्या. ती पण योजना चांगली आहे की मुलगी जन्माला आली का फॉर्म भरायचा, तो फॉर्म भरल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पहिले पाच हजार जमा होतील. तिचं वय झालं, पहिलीला गेली का पहिले सहा हजार रुपये, पाचवीला गेल्यावर सात हजार रुपये, अकरावीला गेल्यावर आठ हजार रुपये आणि सतरा वर्षातून अठरा वर्षामध्ये गेली का डायरेक्ट तिच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख एक हजार रुपये हे माझ्या मुलीच्या खात्यात. एका घरामध्ये दोन मुलींना हे पैसे मिळू शकतात, तिसऱ्या मुलीला नाही. नाही पैसे मिळतात म्हणून तिसरी पण मुली होऊ द्या, जमणार नाही. त्यानंतर मुलगी झाली, तिच्या शिक्षणाचं काय, गरीब लोकांनी करायचं काय? आणि म्हणून गरीब लोकांच्या मुलींनी डॉक्टर होऊ नये का, वकील होऊ नये का, इंजिनियर होऊ नये का, डिग्री डिप्लोमा घेऊ नये का, B S C M S C करू नये का? त्यासाठी मोफत शिक्षण, आठ लाख रुपये उत्पन्नाच्या आतमध्ये मोफत शिक्षण. एवढ्यावरती थांबलो ना आम्ही. गेली चार वर्ष राशन तुम्हाला फुकट मिळतंय का? शहाजीकडे राशन आहे ना, कोणाकडे आहे? अरे शहाजी बापू नाही, ह्याच्याकडे आहे, पाटलाकडं देतोयस का राशन?
चार वर्ष फुकट रेशन, पुढची चार वर्ष अजून तुम्हाला फुकट रेशन, म्हणजे आठ वर्ष माझ्या गरीब लोकांना फुकट रेशन. त्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये भेटतायत का? करा हातवर बघू किती जणींना. ज्या राहिलेल्या आहेत त्यांना पण नंतर देतो. त्याच्या अगोदर सरकार तर आपलं येणार आहे, आमदार पण मी होणार आहे. झाल्यानंतर लगेच तुम्हाला एकवीसशे रुपये, सहाशे रुपयाची पगारवाढ माझ्या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी घोषित केलं. हे सरकार परत आणा, आमच्या आमदारांना निवडून द्या, तुम्हाला पंधराशेवरून डायरेक्ट एकवीसशे रुपये. मग सांगा मला, एस टीला अर्ध तिकीट, लेक लाडली लखपती, मुलींना मोफत शिक्षण, दीड हजार रुपये आत्ता सध्या, परत सरकार आल्यावर एकवीसशे रुपये. मुलांना बारावी नंतर अप्रेंटिसशिप करायची असेल तर सहा हजार रुपये, डिग्री डिप्लोमाची अप्रेंटिसशिप करायची असेल तर आठ हजार रुपये आणि डिग्रीची करायची असेल तर दहा हजार रुपये, असे मुलांसाठी एक वर्षासाठी. त्यानंतर जे आता बारा हजार रुपये आम्ही देतो शेतकऱ्यांना, सहा सहा हजार सहा हजार पंतप्रधानांचे, सहा हजार मुख्यमंत्र्यांचे, त्यामध्ये तीन हजारची वाढ डायरेक्ट पंधरा हजार रुपये वर्षाला माझ्या शेतकऱ्यांना. एक रुपयामध्ये पीक विमा योजना. त्यानंतर कोण आजारी झाला त्याला मुख्यमंत्री सहायता निधी, मोठं ऑपरेशन करायचं असेल तर महात्मा ज्योतिबा फुले पाच लाख रुपये, एखाद्या एखाद्याचं ओपन हार्ट सर्जरी त्याला पाच लाख रुपये आम्ही देणार. मग सांगा आम्हाला, सर्व विकास कामं आम्ही केलीत, या सगळ्या लाभाच्या योजना तुम्हाला देतोय. अरे विरोधकांकडे हाय काय त्यांनी सांगावं. पन्नास वर्ष यांचं सरकार होतं, तर आम्हाला सांगा कुठल्या तोंडाने हे मतं मागताय? त्यांचा नारळ पचका या भारतगाव आणि वरंधमध्ये शोवर ठेवा, इकडं माझ्याच्या शोवर ठेवा, माझेवाल्यांनी परत तिकडं त्या माझ्याच्या शोवर ठेवा.
पुन्हा काढ,
फार्मसीवाल्यांनी पुढं. मग सांगा मला, आम्ही तुमच्याकडे काय मागतोय? पाच वर्ष तुम्ही एक मत, ते पण पाच वर्ष तुमची आम्ही सेवा करतोय. सांगा रे, कोण घरामध्ये आला आमच्या आणि परत गेलाय खाली हाताने, असं एखादं उदाहरण सांगा. आपण आजारी आहे, कोणाचा बैल मेलाय, कोणाची गाय मेले, कोणाच्या मुलाचं ऍडमिशन आहे, कुठल्या आदिवासीचं कार्य थांबलंय, कोणाच्या लग्नाचा बस्ता थांबलाय. मग सांगा, कोणाला ॲम्ब्युलन्स पाहिजे, कोणाच्या डिलिव्हरीच्या केसला थोडे पैसे कमी करून द्या, नाही जर दिले असले तर मला विचारा. मग सांगा तुम्हाला, एवढं सगळं आम्ही करतोय आणि पुढे येऊन सांगतोय भरत शेठनी केलं काय? ते पुस्तक कुठं ठेवलं ते मोठं? म्हणजे हे पुस्तक आहे, हे विरोधकांना पोच करा आणि त्यांना सांगा, यातलं जर एकही काम जर चुकीचं असलं ना, आम्ही प्रायश्चित घेऊ. एकही काम प्रत्येक गावात मधलं नाव आहे तुमच्या प्रत्येक गावाचं, एक गाव पण असा वगळला नाही आहे की त्या गावाचं नाव नाही. मग काय सभा मंडप असेल, अंतर्गत रस्ता असेल, पाण्याची योजना असेल, मोठे रस्ते असतील, मंदिराचं काम असेल, बौद्धवाडींचे कामं असतील, मुस्लिम मोहल्ल्यातली कामं असतील, आदिवासींची कामं असतील, मग सांगा मला, मतं कोणाला द्यायची?
काम करते गेला का?
काम करणाऱ्याला द्यायची का घरात बसणाऱ्याला द्यायची? जो काम करतो तो बोलतो, तो काम करत नाही त्याला बोलायचा अधिकार काय? आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, हे प्रत्येक ग्रामपंचायतीत पुस्तक जायला पाहिजे. इथं पण आमचे ते मित्र आहेत जयवंतराव देशमुख, त्यांना ही दोन पुस्तकं द्या, लक्षात आलं का? त्यांना वाचू द्या की वस्तुस्थिती काय आहे ती. आता आम्ही जेव्हा तळ्याला दरड कोसळली, सत्याऐंशी लोक त्याच्यामध्ये आपली गेली नात्या होत्या ती, कोण पहिला तिथं धावून आला हो? सांगा रे, कोण होतं तिथं भरतशेठ शिवाय? आल्यानंतर मागून, पण पहिला पोचणारा तुमचा आमदार आहे ना? सांगा रे, तुमच्या घराच्या चाव्या कोणी दिल्या तुम्हाला? पासष्ट लोकांना तुमच्या घराच्या चाव्या मिळाल्या ना, बाकी दोनशे लोकांना अजून आम्ही चाव्या देतोय. मग सांगा मला, कोणावरती प्रसंग आला, फार्माचीवाले फार्माचीवाले असतील म्हणजे यावेळेला एकोणीसशे चौऱ्याण्णवला दरड कोसळली, बारा तेरा लोक गेली. आठ दिवस आम्ही सतत त्या ढिगाऱ्या खालनं ते बॉड्या काढायचा प्रयत्न करत होतो. त्यांना भाकरी नेऊन दिल्या, चटणी नेऊन दिली. विचारा, हे लोक विसरणार का आम्हाला? तेव्हा कोण होतं तिथं? भरतशेठ शिवाय. तेव्हा भरतशेठ तर मंत्री बिंत्री काय नव्हतं, पंचायत समितीचा सदस्य असेल मला वाटतं त्यावेळेला. मग सांगा आम्हाला, आता आता त्यांचं संपूर्ण गावठाण आम्ही तिकडं रामदास पठाराला नवीन गावठाण देऊन त्यांची नवीन वसाहत आम्ही वसवतोय. तिथं फार्मसीचं संपूर्ण गाव तिथं आम्ही नेऊन वसवतोय, त्यांना मंजुरी घेतली. आता निवडणुकीच्या अगोदर मला वाटतं चार दिवस अगोदर आम्ही आचारसंहिता लागायच्या दोन दिवस अगोदर सुभाष मालुसरे गेलो, कुठे गेला का गेलो कुठे हो, दोन तास अगोदर आम्ही त्याला ते मंजुरी दिली. मग सांगा आम्हाला मतदान मागायचा अधिकार आहे का नाही? शिवतरवरनं पाण्याची योजना आले ना तुम्हाला? शिवतरच्या तिन्ही शिवतरला गाळ काढला नसता तर आता शिवतर परत पाण्यामध्ये गेलं असतं, महाड पाण्यामध्ये बुडालं असतं, विवाडी बुडाली असती. मग सांगा आमदार कोण पाहिजे? तेवढे वर्ष तुम्ही होते ना महाड शहराचे देखरेख करत, मग का तुम्हाला या महाड शहरातला गाळ नाही काढता आला? म्हणजे आणि ज्या ज्या ठिकाणी दरडग्रस्त गाव आहे, वरंधा असेल, फार्माची असेल, माजेरी असेल, पाच पाच कोटी रुपये निवारा शेडसाठी आम्ही आणले. असे तेहतीस निवारा शेड महाड कोल्हापूरसाठी आम्ही मंजूर केले. आम्हाला हक्क नाही. माजेरीचे गाव मांडीचं मंदिर झालं, बोले चला आम्हाला रस्ता पाहिजे. पूर्ण रस्ता तिथून तिथपर्यंत नेऊन दिला. विचारा माझे वाले असले तर मग सांगा आम्हाला. आता आम्ही बाराजूला पडवी पठार बिचारा पडवी पठारवाल्यांना तो आता आम्ही रस्ता रामदास पठार ते पडवी पठार असा जॉईन करतोय, म्हणजे इकडून डायरेक्ट तिकडून तिकडून तिकडं खाली शिवथरला कुठेही जा. त्या पुढच्या वर्षामध्ये ती आमची संकल्पना आहे. मग मला सांगा, आम्हाला आमदार कोण पाहिजे? काम करणारा आमदार पाहिजे का घरात बसणारा आमदार पाहिजे? आणि म्हणून एकच विनंती आहे, म्हणजे आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे की आम्ही गरिबांचे शेठ आहे, श्रीमंतांचे शेठ कधी होऊ नका कोणी. तर व्हायचं झालं तर गरिबांचे शेठ व्हा, कारण गरिबांचा आशीर्वाद हा मनापासून आणि हृदयापासून असतो. तीन वेळेला भरत शेठला तुम्ही लोकांनी आमदार केले, भरत शेठ विसरलेला नाही आहे आणि विसरणार पण नाही आहे. भरत शेठ तीन वेळेला आमदार झाला तो जमिनीवरनच चालतोय. एक वेळेला आमदार झाले ते हवेतनं चालायला गेले, लोकांनी त्यांना सांगितलं तुम्ही घरी बसा. म्हणजे काय, तुम्ही जर मला आमदार केलं नसतं तर मी माझ्या पक्षाचा पक्षप्रतोद झालो नसतो. तुम्ही आमदार केलं नसतं तर मी उपनेता झालो नसतो. तुम्ही आमदार केला नसता तर संसद रत्नपट्टू पुरस्कार मिळाला नसता. आणि तुम्ही आमदार केला नसता तर सगळ्यात मोठं महामंडळ जे एस टी महामंडळ त्याचा अध्यक्ष मला करता आलं नसतं. म्हणून हे सगळे उपकार तुमच्या आणि भरत शेठ कधी विसरणार नाही. आता चौथ्या वेळा आमदार झाल्यानंतर भरत शेठ येईल तो मंत्री होऊनच येईल, हे मला शब्द त्या समोर असणाऱ्या मंदिरासमोर तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण हे गेल्या तीन टर्म तुम्ही त्या धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबताय. आता आमचे मित्रपक्षवाले सुभाष शेठ तर निलेशने तीन वेळा धनुष्यबाण दाबला, तर त्याच्यानंतर तिकडे गेला, पण परत त्याच्या नशिबामध्ये धनुष्यबाण दाबण्याचं भाग्य लाभलंय, सांगितलं ना. त्यानंतर फक्त सुभाष शेठनी नव्हतं दाबलं कधी, त्याचा सुभाष शेठ पहिल्या वेळेला दाबणार. म्हणजे ज्या वेळेला खासदारांची निवडणूक होती तेव्हा आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम केलं, आपण प्रचंड सगळ्यांनी मेहनत केली, लीड थोडा कमी मिळाला. त्यावेळेला माहोल तसा वेगळा होता, आता माहोल सगळा बदलत चाललेला आहे. माझे मुस्लिम बांधव असतील, माझे बौद्ध समाज असतील, आदिवासी बांधव असतील, कुणबी समाज असेल, या सगळ्यांनी ठरवलं की पुन्हा एकदा चौथ्यांदा एकच शेठ.
एकच शेठ, आपली निशाणी, आपली निशाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या प्रचार सभेसाठी.